तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करता का? पारायण करत असताना आपल्याकडून कळत नकळत काही चुका होत असतात. त्या चुकांमुळे आपल्याला पारायणाचे फळ मिळत नाही किंवा त्वरित त्याचे फळ मिळत नाही. तर त्या चुका कोणत्या आपल्या हातून घडत असतात तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं एम एच टेन माझे स्वामी या चॅनलवर. जेव्हा आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं वाचन करतो तेव्हा ग्रंथ हातामध्ये घेऊन वाचायचा नाही. ग्रंथसाठी एक वेगळा पाट मांडायचा, त्यावरती एक कापड अंथरायचा आणि त्यावरती ग्रंथ ठेवून आपल्याला त्याचं वाचन करायचं असतं. वाचन झाल्यानंतर त्या ग्रंथावरती एखादं कापड झाकून आपल्याला ठेवायचं आहे. उघडंच आपल्याला ते ग्रंथ ठेवायचं नाही, कारण की आपण त्या ग्रंथाचं पारायण करत आहोत तर त्याची देखील पवित्रता आपल्याला तेवढीच पाळली पाहिजे. त्यानंतर आपण वाचन करत असताना आसन घेऊन बसलं पाहिजे. हा झाला दुसरा नियम. तिसरा नियम असा आहे की आपण वाचनासाठी एकच वेळ ठरवायची आहे, त्या वेळेतच आपल्याला वाचनासाठी बसायचं आहे. मग ती वेळ संध्याकाळची असू दे किंवा सकाळची असू दे, जी वेळ ठरवलेली आहे दुसऱ्या दिवशी त्याच वेळेत तुम्हाला वाचनासाठी बसायचं आहे. चौथी चूक आपली ही असते की आपण वाचन करत असताना मध्येच जर कोणीतरी आलं तर आपण काय करतो, त्यांच्याशी बोलत बसतो किंवा मोबाईलवर एखादा फोन आलं तर फोनवर आपण बोलत बसतो किंवा अचानक काही कारणानिमित्त उठतो. तर हे पूर्णपणे तुम्ही टाळलं पाहिजे. वाचन करत असताना तुमचं अगोदर जे काही आहे ते तुम्ही आवरूनच मग वाचनासाठी बसा. वाचन करत असताना तुम्ही फक्त आणि फक्त स्वामींना वेळ दिला पाहिजे. अशा प्रकारे वाचन करायचं आहे. मध्येच फोन घेऊ नका, कुणाशी बोलू नका किंवा मध्येच उठू नका. पाचवा नियम आहे, परान्न पूर्णपणे आपल्याला वर्ज्य केलं पाहिजे. तुम्ही जर पारायण करत असाल तर परान्न पूर्णपणे वर्ज्य करा. दुसऱ्यांच्या घरातलं जे काही जेवण आहे तुम्ही खायचं नाही. जर तुम्हाला बाहेर जायचं आहे, तुम्ही स्वतःच्या पैशाने ते अन्न खरेदी करून जर खात असाल तर मग ते चालेल, पण दुसऱ्यांच्या घरातलं जे अन्न आहे ते तुम्ही खायचं नाही. परान्न पूर्णपणे वर्ज्य करा. सहावी चूक आपण ही करतो की जेव्हा आपण पारायणाला बसतो तेव्हा राग राग करतो किंवा दुसऱ्यांची निंदा करत असतो किंवा दुसऱ्यांबद्दल वाईट बोलत असतो. तर हे पारायणच्या काळामध्ये पूर्णपणे आपल्याला बंद केलं पाहिजे. दुसऱ्यांची निंदा करणे, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणे किंवा राग राग करणे, घरामध्ये चिडचिड करणे, भांडण करणे हे पूर्णपणे आपल्याला टाळलं पाहिजे जेव्हा आपलं पारायण सुरू असतं तेव्हा. जर तुमचं मन शांत असेल तरच तुम्ही पारायणावर लक्ष केंद्रित कराल. नामस्मरणात तुम्ही लीन असाल तर असल्या गोष्टी घडणार नाही. तेव्हा पारायण तुमचं वाचन झाल्यानंतर तुम्ही नामस्मरणात दिवसभर राहा, म्हणजे तुमचा राग पण शांत होईल आणि घरामध्ये अशी चिडचिड होणार नाही. सातवी चूक आपण ही करत असतो की आपण जेव्हा पारायणाला बसतो तेव्हा दारामध्ये जर कोणी आपल्या आलं किंवा घरामध्ये जर कोणी आलं तर त्याला मोकळ्या हाताने तुम्ही पाठवू नका. म्हणजेच जर कोणी आपल्या घरामध्ये आलं तर त्याला चहा, पाणी, नाश्ता काही ना काहीतरी त्याला खाऊ घालूनच तुम्ही घरातून त्याचा निरोप द्या. तर जो कोणी दारावर येईल, मग दारावर आपल्या एखादी गाई आली असेल किंवा कुत्रा आला असेल, कोणतं कोणतंही प्राणी जर आपल्या दारावर आलं तर तिला एखादी पोळी किंवा चपाती तुम्ही त्याला खाऊ घाला. घरामध्ये जर माणसं आली असतील तर त्यांना चहा, कॉफी जे काही घरामध्ये आहे तर ते त्यांना तुम्ही खाऊ घाला किंवा एखादा पाण्याचा ग्लास तरी आपण त्यांना देऊ शकतो, पाणी तरी देऊ शकतोच आपण. घरामध्ये जो कोणी व्यक्ती आपला आला आहे तर तो आपल्या घरातून नाराज न होता आनंदी होऊन गेला पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही तो व्यक्ती आल्यावर घरामध्ये वर्तणूक करा. तर जो कोणी येईल त्याला काही ना काहीतरी गोड तुम्ही खाऊ घाला. लहान मूल जरी आपल्या घरामध्ये आलं तर त्याला बिस्किट, चॉकलेट अशा पद्धतीने त्याला जे आवडेल ते तुम्ही त्याला खाऊ द्या. या काही गोष्टी आहेत ज्या आपण पारायण करत असताना करत असतो किंवा आपल्या हातून कळत न कळतपणे या चुका होत असतात, तर त्या चुका आपल्या हातून घडू नये याची आपण काळजी तर घेतलीच पाहिजे. तर पारायण जेव्हा आपण करतो तेव्हा पारायणाचं असं प्रत्येक भक्ताला वाटत असतं की या पारायणाचं मला पूर्णपणे फळ मिळालं पाहिजे. जोपर्यंत माझं पारायण सुरू आहे त्याआधीच माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाली पाहिजे. आपल्या मनातली भावना ही स्वामींपर्यंत पोहोचली पाहिजे त्यावेळी, तरच आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. म्हणजे आपण काय करतो, वाचनाला बसतो तर आपलं लक्ष एकीकडे असतं आणि आपण फक्त स्वामींच्या समोर बसलेलो असतो. तर असं न करता आपण मनाने स्वामींशी जुळलो पाहिजे. त्यावेळी आपण जे काही वाचतोय हे फक्त आणि फक्त स्वामींपर्यंत पोहोचलं पाहिजे, इतर गोष्टींकडे आपलं लक्ष नसलं पाहिजे. आपण एवढं त्या स्वामी चरित्रामध्ये रमलो पाहिजे की कशी ती वेळ निघून गेली आणि अध्याय कसे संपले हे आपल्यालाच कळायला नाही पाहिजे. आपण जे काही वाचतोय त्याचं पूर्णपणे चित्र आपल्या डोळ्या डोळ्यासमोर आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण त्या चरित्रामध्ये लीन झालो पाहिजे. तर ही हा जो भाव आहे हा भाव स्वामींपर्यंत पोहोचतो आणि अशा प्रकारचे जे कोणी पारायण करतात तर ते लवकर फळास येतात. आणि पारायण करत असताना आपण काही कळत नकळत आपल्या हातून चुका होतात. कारण की काय होतं ना, स्वामी हे प्रत्यक्ष रूपे आपल्याला दर्शन देत नाहीत, ते कुणाच्या ना कुणाच्या तरी रूपामध्ये येऊन आपल्याला दर्शन देत असतात. मग ती कोणतीही व्यक्ती असू दे किंवा कोणताही प्राणी असू दे, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन स्वामी आपल्याला दर्शन देतात, पण आपण त्यांना ओळखू शकत नाही. त्यामुळे मी तुम्हाला म्हणते की घरामध्ये कोणीही येऊ दे, दारावर कोणीही येऊ दे, त्याला नाराज न करता त्याला आनंदी करूनच तुम्ही घरातून पाठवा. त्याला काही ना काहीतरी तुम्ही खाऊ द्या. घरामध्ये लहान मूल आलं असेल तर त्याला खाऊ द्या. माणसं आली असतील, मोठे व्यक्ती जर आले असतील तर त्यांना चहा पाणी नाश्ता तुम्ही विचारा. जर एखादा व्यक्ती मदतीसाठी आला असेल तर आर्थिक मदत त्याला थोडीफार करा. या पारायणामध्ये स्वामी तुमची भरपूर परीक्षा बघत असतात. मग ती कोणत्याही रूपाने आणि कोणत्याही वेळी स्वामी तुमची येऊन परीक्षा बघणार.
त्यामुळे आपण प्रत्येक परीक्षेमध्ये स्वामींच्या उत्तीर्ण झालो पाहिजे, तरच त्या पारायणाचे फळ आपल्याला मिळते. असं नाही की पारायण करायचं आहे फक्त आपण रोज वाचतोय आणि आपली जे काही चुकीची कामं आहेत ती चालूच आहेत. म्हणजे कोणी जरी दारासमोर आलं तर आपण त्यांना नाराज केलं किंवा चहा पाणीसाठी विचारलं नाही किंवा एखादा व्यक्ती आला तर त्याला आपण काहीतरी वाईट बोललो, त्याचं मन दुखावलं, तर असं करू नका. स्वामी कोणत्या पण रूपात येतात आणि आपली परीक्षा पाहत असतात. त्यामुळे जे कोणी पारायण करतात ना, तर मनामध्ये एकदम सात्विक भाव तुम्ही ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या पारायणाचं लगेच फळ मिळतं. स्वामींचं पारायण करणे हे सहजासहजी कुणालाही शक्य नाही आणि जे कोणी स्वामींचं पारायण करतात तर ते खूप भाग्यवान अशी माणसं असतात. तर त्यांची परीक्षा देखील स्वामी बघतातच. सहजासहजी कोणीही स्वामींचं पारायण करू शकत नाही. आपण पुण्यवान आहोत, आपण भाग्यवान आहोत म्हणून आपण स्वामींचं पारायण करतोय. एवढी चांगली गोष्ट म्हणजे एवढी पवित्र गोष्ट आपण स्वामींची करतोय, एवढं पवित्र स्वामी चरित्र आपण वाचतोय,
तर त्याचं फळ हे आपल्याला मिळणारच. आणि ते फळ मिळण्यासाठी काही ना काही थोडीफार परीक्षा तर स्वामी आपली बघणारच. तर त्यामुळे मी म्हणते की ज्या काही चुका आपल्या हातून कळत न कळतपणे घडतात तर त्या आपण टाळल्या पाहिजे. जर तुम्ही पारायण करत असाल किंवा जर तुम्ही पारायण करणार असाल तर या चुका तर अजिबात तुम्ही करू नका, जेणेकरून तुम्हाला जे काही तुम्ही पारायण करणार आहात त्याचं त्वरित तुम्हाला फळ मिळेल. स्वामी आपले खूप दयाळू आहेत. स्वामी आपण किती करतोय आणि काय करतोय यापेक्षा आपल्या मनातला भाव किती शुद्ध आहे हे बघत असतात. आपल्या मनातला भाव त्यांना हवा असतो, बाकी काही नको असतं स्वामींना. तर जे काही करणार मनामध्ये श्रद्धा ठेवून स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवून तुम्ही करा. तर स्वामींची सेवा करा, स्वामींची भक्ती करा, स्वामींचं नामस्मरण करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth.